ज्योती खानावळ.
नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर दिवाळीपासून मॉर्निंग वॉकला काही सुट्टीच पडलेली होती. आजपासून मॉर्निंग वॉकला सुरुवात करायची असं ठरवलं.
इथं झालं मग त्यांचं या ठिकाणी, आणि इथं पूजा चालू होती, त्यामुळे बाहेर आले मग सगळेजण.
असते पण माझ्यासोबत आज जान्हवी आलेली होती. मग काय दोघीजण गप्पा मारत आमचं मॉर्निंग वॉकचा कसं 2 किलोमीटर आम्ही चाललो हे आम्हाला समजलंही नाही. सकाळची मोकळी ताजी हवा, पक्ष्यांचा किलबिलाट, कसं आहे स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढला पाहिजे. त्यामुळे सकाळी थोडं चाललं तर दिवस फ्रेश वाटतो, थकवा येत नाही. त्यामुळे आपण कसं टेन्शन फ्री राहतो, दिवसभर तणावमुक्त राहतो. आणि आज पहिलाच दिवस आहे त्यामुळे वॉकिंगचा आम्ही काही जास्त चाललो नाही, फक्त 2च किलोमीटर चाललो. नाहीतर असं व्हायचं की आज जास्त चालायचो आणि उद्याच काही सुट्टी व्हायची.
<laughs>
सकाळी आम्ही इथं आदेशला झोपून आलेलो होतो. कचऱ्याची गाडी आली का तो आवाजाने उठतो. जान्हवी म्हणत होती की तो आता उठलेला असेल. म्हटलं आता उठला तर उठू दे, आपण घराच्या जवळच आलेलो आहे. आणि ती म्हटली तसंच झालं.
आदेश आलाय वाटतं, आहे की नाही बाहेर? आवाज आला तर त्याला यायचं असतंय बाहेर इथं. चला तर आता घरी आले आणि घरी आल्यानंतर पुढचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. आदेश उठलाय का बघू, आणि घरातली काही कामे वगैरे आहेत आता त्याला सुरुवात होईल. आज पहिलाच दिवस होता फिरायला जायचा, त्यामुळे अगदी फ्रेश वाटत होतं. एकदम वातावरण वगैरे फ्रेश झालेलं आहे सगळं. अरे उठला काय तू? उठला लगेचच उठला. काय काम असतं तुझं एवढ्या सकाळी? काय काम असतंय? हा ये इकडं ये. हाय हाय, चला चला आता कामाला सुरुवात करूया. शंभो करू, शंभो करू. हा
आंघोळ वगैरे झाल्यानंतर म्हटलं तुळशीची पूजा करून Rangoli काढावी, नंतर देवपूजा करावी. इथं मोठ्या बकेटमध्ये जी दिसते ती गेल्या वर्षीची तुळस आहे आणि या वर्षी या छोट्या कुंडीमध्ये तुळस लावलेली आहे. आणि जान्हवीनं परीनंही पलीकडे तुळस लावलेली. सकाळी सकाळीच इथं पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे.
मला वाटलं असं हे बी होतं पण
ह्या पण तुळशींना घालते की पाणी. असं होतं नाही, सगळ्या तुळशीच झाली त्या घरात. आंघोळ झाली, Rangoli वगैरे काढून झाली. इथं साईडला दूध तापायला ठेवलंय आणि इथं माझं भाजी करायचं चालू आहे. सकाळचं आपलं रुटीन. तर इथं हिरव्या मिरचीचा दुधी भोपळा केलेला घरात सर्वांना आवडतो, म्हणून मी तसंच केला. प्रत्येक वेळेस तिथं जायचं बंद करायला. भोपळ्याची भाजी दाखवा, हिरव्या मिरचीचा भोपळा.
पीठ अगोदरच मळून ठेवलेले होते भिजत ठेवण्यासाठी, कारण पीठ भिजलं चांगलं म्हणजे चपात्याही चांगल्या होत्यात. कारण इथलं आवरून नंतर आम्हाला एक ठिकाणी बाहेर जायचं होतं एक 11-12च्या दरम्यान. तर तिथं पुढं शूट घ्यायचं जर झालं तर ते तुमच्यासोबत शेअर करेन.
आजचे काय मेनू?
भोपळ्याची भाजी.
ज्योती खानावळ.
<laughs> ज्योतीच खानावळ आहे. दुधी भोपळ्याची भाजी हिरव्या मिरचीची. काळ्या तिखटाची पण चांगली लागते, काळा तिखट घालून. पण तू जान्हवी म्हणजे आज कर हिरव्या मिरचीची, म्हणून आज हिरव्या मिरचीची केली. थोडंसं बघ, आता काळा तिखट डाळ घालूनच करते नेहमी.
पोरांना आवडेल की.
तिला सांगितले करा.
हे आमची.
बोलत बोलत आता माझा स्वयंपाकही होत आलेला होता. नंतर आदेशलाही भूक लागलेली होती, त्याचाही आवरायचं होतं. नंतर आम्ही सर्वजण जेवण करून बाहेर निघणार होतो. त्यामुळं पुढचं जर झालं शूट तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. हा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.